नमस्कार शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम पीक विमा हा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, यापूर्वीही नांदेड जिल्ह्याला 130 कोटी 10 लाख रुपये विमा वाटप झालेला आहे. मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकरी योजना, लोन योजना, शासनाचे नवनवीन GR अशी माहिती आणत असतो. तर मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात एक अपडेट आहे. हे अपडेट आहे नांदेड जिल्ह्यासाठी. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये 96 महसूल मंडळामध्ये सोयाबीन पिकासाठी प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली होती. त्यासाठी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी अधिसूचना काढली होती आणि आतापर्यंत 130 कोटी 10 लाख रुपयाचा विमा आतापर्यंत वाटप झालेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जुलैमध्ये अतिवृष्टी झाली, ऑगस्टमध्ये पावसाचं प्रमाण कमी जास्त झालं आणि त्यामुळे तेथे 50% नुकसान झालं आणि त्या नुकसानीमुळे जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढली आणि सर्वच तालुक्यामध्ये हे 50% प्रमाण झालेलं होतं आणि त्यामुळे मिड सीझन ॲडव्हर्सिटी लागू झाली तिथे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढली. तेथे 285 कोटी रुपयाचा विमा हा अग्रिम मंजूर झालेला आहे आणि त्यापैकी 130 कोटी 10 लाख हे वाटप झालेले आहेत आणि उर्वरित रक्कम ही आता टप्प्याटप्प्यानं वाटप होईल अशी ही नवीन अपडेट आहे. मित्रांनो, आता पीक विम्याची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांचे जे आधार लिंक खाते आहे याच खात्यावर आणि पहिली वेळ प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये ही पहिलीच वेळ अशी आहे की शेतकऱ्यांनी पीक विमा भरताना जे आपलं खाते नंबर दिलं होतं त्या खात्यामध्ये विमा न येता जे आधार लिंक खाते आहेत त्या खात्यामध्ये गेलेले. आता काही शेतकऱ्यांनी आधार लिंक सुद्धा खाते दिलेले होते, मात्र ज्या शेतकऱ्यांनी आधार लिंक खातं दिलं नाही जे विमा भरताना, तर त्यांचा विमा हा जे आधार लिंक जर दुसरं खाते असेल कोणतंही त्या खात्यामध्ये तो विमा गेलेला आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं की आपण पीक विमा भरते वेळेस तर पासबुक हे दिलेलं आहे किंवा अकाउंट नंबर हे दिलेला आहे, म्हणजे आपला पीक विमा या खात्यामध्ये येईल आणि ते त्या खात्यात बघतात तर तेथे त्यांना तो दिसत नाही, पण त्यांचा तो पीक विमा हा त्यांच्या आधार लिंक जे खातं असेल त्या खात्यामध्ये आलेला आहे. आता मित्रांनो, तुमचं आधार लिंक खातं कोणतं आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर त्यासाठी आपल्या या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, की आपला पीक विमा आला का नाही ते बी कसं बघायचं आणि आपला पीक विमा आला तर कोणत्या खात्यात आला ते पण कसं बघायचं, असे हे दोन व्हिडिओ आहेत. तर त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण त्या लिंकवर जाऊन ते बघू शकता. म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की आपला पीक विमा आला का नाही, बरं आला तर कोणत्या खात्यात आला, अशी ही माहितीचा अपडेट आहे मित्रांनो. आपल्याला हे अपडेट कसं वाटलं नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका, Like करायला विसरू नका, आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्कीच शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.